समाजाकडून कोणत्याही कोण एक रुपयाची वर्गणी आम्ही घेतलेली नाही, कोणत्याच प्रकारची वर्गणी घेतलेली नाही. आम्ही पुस्तकं काढले वधूवर परिचय मेळाव्याचे, तर जे जाहिराती होत्या समाज बांधवांची जे काही दुकानं होती त्या जाहिरातीच्या माध्यमातून आम्ही पुस्तकं काढले. मधात शंकर कॅलेंडर सुद्धा आपल्या समाजाचे प्रसिद्ध झाले, पुस्तकं सुद्धा काढली. आणि मग मी हे ठरवलं की आपण कोणालाच फोन करायचा नाही. मगाशी चर्चा केली, मी कोणाला म्हटलं नाही की फोन करून आपला कार्यक्रम आहे. कार्यक्रम हा काही रवी मुंडेच्या घरचा नाही, हा कार्यक्रम समाजाचा घाटोडी पाटील समाज संघटनेचा कार्यक्रम आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी समाज बांधवांनी आपला वेळातला वेळ काढून एक दिवस तरी आपण समाजाला दिलं गेलं पाहिजे. कारण शेवटून आपण आपल्या समाजामध्ये राहतो, समाजाची आपण गुण गात म्हणजे आयोजकाने जो कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याला तुम्ही प्रोत्साहित केलं आणि त्याला आनंदित केलं, हे खर्च याचं श्रेय हे तुम्ही इथं बसणाऱ्या सर्व समाज बांधवांना जाते. म्हणून मी तुमच्या मनापासून सर्वांचे आभार मानतो. म्हणजे मला पुस्तकं काढण्यासाठी यवतमाळहून फोन आले, वाशिमहून फोन आले, अकोल्याहून फोन आले की आपल्या समाजाचं वधूवर परिचय पुस्तकं आपली निघाली पाहिजे. म्हणून आपल्या समाज बांधवांनी खूप मोठी मेहनत घेतली. आणि खरं तुम्हाला एक निश्चित सांगतो, समाजासाठी काम करणारी मंडळी आहे, त्याचं कौतुक आपण केलं पाहिजे, त्याचं कौतुक झालं पाहिजे. मी आज दोन हजार चौदा पासून आमची समाज संघटना काम करते आहे, त्या कामामध्ये अग्रेसरपणा नेहमी असणारा, सदैव समाजासाठी काम करणारा, की अहोरात्रपणे बारा बारा तास काम करणारे माणसं सुद्धा आपल्या समाजात आहेत. ते म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, हे पुस्तक जे तयार झालं असेल हे पुस्तक, कारण बायोडाटा व्हॉट्सअपवर बोलावणे, त्या बायोडाटातून त्याची प्रिंट मारणे, एक एक नाव अचूकपणे त्या पुस्तकामध्ये टाकणे, त्यासाठी अहोरात्रपणे मेहनत घेणारा खरं तुम्हाला सांगतो हा समाज बांधव म्हणजे प्रशांत पाटील कते आहे. त्याच्यासाठी खरं आपण एकदा टाळ्या वाजवून वाजवल्या पाहिजे. अशी मेहनत करणारी मंडळी आहे आणि खरं त्याच्यामुळे आपलं पुस्तक जे तयार होऊन राहिलेलं आहे हे या आमची म्हणजे प्रशांत पाटील अग्रेसर आहे, राजू पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.